बारामतीतनं Sharad Pawar विरुद्ध काकडे हा संघर्ष सुमारे पाच दशकांचा, मात्र हाच संघर्ष संपवत Sharad Pawar काकडे कुटुंबाच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. निंबूतमध्ये मुंबई फेडरेशनचे उपाध्यक्ष शामराव काकडेंच्या निवासस्थानी जाऊन पवारांनी काकडे कुटुंबाची भेट घेतलेली आहे. माजी खासदार संभाजी काकडे यांच्या पत्नी कंठावती यांचं नुकतंच निधन झालं, त्यानंतर पवारांनी सांत्वनासाठी ही भेट घेतली. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी जावेद मुलानी यांच्याकडून घेऊया. जावेद, पंचावन्न वर्षांनी पवार आणि काकडेंची ही भेट होते आहे, काय नेमकं यावेळेसचं चित्र तिथे दिसलं?
नक्कीच ही जरी काकडे यांची पवारांनी सांत्वन भेट म्हणून घेतलेली असली तरी याला कुठेतरी राजकीय किनारा दिसू पाहत आहे. कारण जवळपास काकडे आणि पवार यांचे वय जे आहे ते पंचावन्न वर्षांचे वय आहे, साठ वर्षांचे वय आहे आणि त्यानंतर ते Sharad Pawar जे आहेत ते स्वर्गीय जे खासदार संभाजीराव काकडे यांच्या पत्नी यांचं निधन झाल्यानंतर आज
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
ते सांत्वन भेटीसाठी आलेले आहेत आणि एकीकडे कुठेतरी बारामतीतल्या राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. Sharad Pawar हे निंबूत या गावी काकडे यांच्या निवासस्थानी आले असून या ठिकाणी संपूर्ण काकडे कुटुंबातील जे सदस्य आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. सांत्वन भेट सुरू आहे. पवार आणि काकडे यांच्यामध्ये काही चर्चा देखील सुरू आहेत, पण मात्र कुठेतरी पवार यांनी आता उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्यापासून दुरावल्यानंतर आणि थेट त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राजकारणामध्ये आपल्या कन्या Supriya Sule यांच्या विरोधात उभा केल्यानंतर आता ते जवळीक साधण्याचा प्रयत्न पवार यांचा सुरू आहे.
नक्कीच नक्कीच इथली गणितं बदलण्याचा आणि आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न हा दोन्हीकडून होताना दिसतोय. तुर्तास धन्यवाद जावेद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.